टीव्हीच्या पाठीमागचं करायचं. हम्म. सेटिंग चेंज कर. आलेच मी. फोडणी कर पहिले मग माझी. काय नाही लागतं आम्हाला टीव्ही. तर आपण बनवत आहे तिथं उपमा. तेल घेतलंय, जिरे मोहरी टाकलाय. कढीपत्ता टाकला आहे. आता दीड कांदा चिरून ठेवला होता, तोही टाकला.
तर मुले पण खातील म्हणून मी थोडेसच मिरच्या टाकणार आहे, 1-2. जर तुम्ही खाणार असाल तर 4-5 मिरच्या भरपूर टाका. आपल्याला पाहिजे थोडंसं उडदाची डाळ. छान असं आपण तव्यामध्ये, सॉरी कढईमध्ये मस्त कांदा तळून घ्यायचा आहे. भरपूर मिरच्या घाला, एकदम टेस्टी होते. आणि किसलेला किंवा बारीक चिरलेला अद्रकचे तुकडे घाला, जेणेकरून टेस्ट लागते. ठेचून पण घालू शकता. हे अद्रकचे तुकडे जर मुलांना नको असेल तर मुले काढतील. तर आपला कांदा छान तळला आहे. पाहिजे असेल तर शेंगा घाला चार. हे काय शेंगा मुलांना आवडतात. फुटाणे पण घालू शकता. जर मोठ्यांसाठी बनवणार असेल तर हिरव्या मिरच्या 4-5 पेक्षा जास्त घाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही व्हाईट कलरचं ठेवू शकता, परंतु छान दिसण्यासाठी आपण त्यात घालतोय हळद. तेवढाच कलर चेंज आल्यावर मुले पण इंटरेस्टने खातात. व्हाईट पण खूप सुंदर दिसतं बरं का. आणि येलो पण छान दिसतं. हळद थोडीशी पोटात गेल्यावर छान. तर आपल्याला खूप वेळ हळदला तळायचं नाही, नाहीतर उपीट आपलं काळसर दिसतं.
आणि सध्याला माझ्याकडे पाणी हलकंसं गरम झालं आहे, तर तुम्ही गडबड असेल तर उकळतं पाणी पण याच्यामध्ये आधण आलेलं पाणी घालू शकता. उपीट पातळ हवं असेल तर जास्त पाणी टाका, उपीट मोकळं हवं असेल तर थोडंसं कमी टाकायचं. आमच्या घरात लहान मुलं असल्यामुळे आम्ही थोडंसं पातळच बनवतो. कारण रोज रोज चपाती भाजी करायचं आणि मुलं खाणार नाही, पुन्हा घरच्यांची टोमणे आपण ऐकायचे की वाटोळं झालं म्हणून, त्यापेक्षा झटपट असं बनवायचं आणि बनवून गरम गरम खायचं. नाश्त्यासाठी यूज करू शकता तुम्ही. आणि मस्त चवीपुरतं छान असं मीठ टाकून घ्या. आणि हे टाटाचं सॉल्ट, लाईट सॉल्ट आहे, त्यामुळे इतकं मीठ कमी लागतं, त्यामुळे मी थोडंसं जास्त टाकलं आहे. आता मस्त पाण्याला उकळी येईपर्यंत कोथिंबीर कट करून घाल. फॅमिलीसाठी स्वयंपाक करा, वरनं त्याचे भांडे घासा एवढ्या थंडीत, आणि पुन्हा त्यांच्या मनपसंतीचं नसेल तर खाणार नाही. मी माझ्या मुलाचं उदाहरण देते, त्याला आवडणारं नसेल तर सरळ स्वयंपाक कसाही असे ना का त्याला जेवायला नको म्हणून सांगतो अथवा खातच नाही. इतकं गार पाणी आहे ना वरचं. सर्व स्त्रियांना ना आपण काय म्हणतात त्याला सत्कार केला पाहिजे असल्या पाण्यात आपण हात धुतो कंटिन्यू, जरी भांडे घासताना ग्लोव्हचा वापर केला तरी पण. आणि कंटिन्यू हात धुवून ना मी पण आजारी पडले.
मस्त कोथिंबीर किती उपीटला घालाल तेवढी छान. पाहिजे असतील तर तुमच्याजवळ गाजर असेल तर घाला, ढोबळी मिरची असेल तर पण घालू शकता. आणि वटाणे देखील घालायला विसरू नका. मटार, हिरवे मटर आता बाजारात भरपूर आहेत. मी परवा बनवलं होतं तर मटर घालून बनवलं होतं, तर आता माझ्याकडे संपलेत, मटार नाही. तर आता छान उकळून द्या. आणि मी रवा हा छान थोडासा तेल टाकून भाजून घेतला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर घालू शकता, एकदम चिमूटभर, टेस्ट लागते. एकदम थोडीशी साखर. माझ्या मम्मीची आत्या होती, थोडासा विनोदी भाग आहे. माझ्या मम्मीची आत्या होती, तिनं काय करायची की एक घास उपीटच्या ह्याला एवढी एवढी साखर खायची तिनं. मी बघून ना थक्क झाले होते, कारण की एवढ्या उपीटला एवढी साखर ऑलरेडी साईडला ठेवली होती. कारण की ती चहा पित नसायची, तर मग तशी साखर त्याच्यासोबत खाल्ली तरच तिला आवडायचं म्हणून. ती आता हयात नाही आहे खरी, मी लहान असतानाची गोष्ट आहे. I think मी 7वी 8वीत होते. आता पाण्याला मस्त अशी उकळी आली, आपल्याला पटापटा गॅस बारीक करायचं आणि थोडं थोडं करून घालायचं. एकदमच घातलं तर गाठी होतात. आणि थोडंसं आपलं शरीराची काळजी घ्यायची, कारण हे पाणी इतकं गरम असतं ना, ते लगेच उकळ्या मारताना अंगावर उडतं. आणि गाठ झाले तरी पण काही नाही होणार, कारण की जेव्हा वाफतं का नाही तेव्हा आपण थोडीशी गाठ झाली असेल तर त्याला असं असं करून फोडून घेऊ शकतो. मस्त कलर, येलोइश कलर आलाय ना.
थोडंसं टाकते, मग थोडंसं ठेवते. तर मंडळी, परवा मी असंच उपीट केलं आणि कमी पडलं उपीट. पुन्हा उपीट केलं मी. मला वाटलं की खाणार नाहीत कोण, खरं इतकं टेस्टी झालं होतं ना, सिम्पल साधं विदाऊट मिरचीचं. तुम्हाला पाहिजे असेल आणि घट्ट झालं तर तुम्ही गरम पाणी टाकू शकता वरून, काहीही होत नाही. असं म्हणते गरम पाणी टाकू नये, परंतु उपीटला तेल भरपूर लागतं. थोडंसं तेल छान टाकून घ्या, मग एकदम सुंदर लागतं. असेच आम्ही आहोत साधे सिंपल, की भाजी भाकरी नाही केले तर गरम गरम उपीट, शेवायचं उपीट किंवा मसाल्याचा भात, खिचडी असं करू शकतो. कधी कधी गृहिणींना आणि मला सुट्टी. तर आता सुंदर वाफवून घ्या. मी अजून थोडी कोथिंबीर घेते. थंडा थंडा पाणी. आणि तुम्ही हे ना लिंबूसोबत खाऊ शकता. मस्त लिंबू घ्यायचं, पिळायचं, पाहिजे असेल तर वर फरसाणा म्हणजेच नमकीन टाकायचं, शेव वगैरे, किंवा आपल्या दिवाळीत बनवलेला चिवडा पण असतो ना, तसला पण चालतो. आता छान थोडंसं वाफवून घ्यायचं. आणि ही रेसिपी दह्यासोबत तर एवढी टेस्टी लागते ना, परंतु मी आज दह्यासोबत नाही खाणार आहे, कारण की मी काय बनवले दाखवते, थांबा. जर ह्याच्याने पोट भरलं नाही तर ऑप्शन ठेवला आहे मी, पोट भरतोच. इतकं वास मस्त सुटला आहे. कोथिंबीर म्हणलं तर उपीटचं जीव की प्राण, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे जर दोन असतील तर बास. छान झालंय, छान वाफू द्यायचं आता. तर मी केलं इथं पहा, भोपळा शिजवून घेतलाय.
हा भोपळा छान असं कुकर शिजवला आहे, पाहू शकताय. तर हा भोपळा आम्ही काय करतो, शिजवून घेतो. कच्चा भोपळा, कच्चा म्हणजे हलकासा येलोइश असतो, जो भाजीसाठी यूज करतात तो. तर शिजवून घ्यायचं आणि दुधासोबत साखर घालून खायचं, एकदम टेस्टी लागतं. तर आता मी ते एक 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 काढून घेते. रताळे कशी लागतात ना तशी लागतात. आणि याची साल अशी आपण कट करून घ्यायची. ह्याचे तुम्ही घारगे पण बनवू शकता. सेम असं शिजलेलं घ्यायचं, ह्याला मॅश करायचं, पुरी बनवायचं, साखर घालून पुरी बनवायची, त्याला घारगे म्हणतात, साखर अथवा गूळ. आणि मग फक्त तिखट वगैरे घालून बनवलं तर त्याला तिखट घारगे म्हणतात, किंवा शेंगोळ्या करून पण बनवतात. मुलांच्या पोटात व्हेजिटेबल जाणं गरजेचं आहे, त्यामुळं असं काही पण आपण बनवू शकतो. माझ्याकडं अजून एक आहे, मी त्याची भाजी बनवणार आहे. मी दोन आणलं होतं अर्धा अर्धा किलोचे कट केलेले. तर असं थोडं थोडंसं खोकल्याचं प्रमाण वाढलं आहे थंडीमुळं. मुलांना पण हलका हलकासा खोकला आणि आम्हाला पण. कोणाकोणाला आवडतात दुधामध्ये मिक्स करून नक्की सांगा. माहीत नाही, हा तर पारंपरिक पद्धत आहे, कारण की खूप जण खातात माझ्या माहेरी वगैरे. व्हिडिओ बघायला काय वाटत नाही, परंतु लाईक करायला जर जमलं तर लाईक करा, आवडलं तर, नसेल तर नको. कारण की खूप जण वाईट वाईट कमेंट्स करायला पहिला येतात ना, त्यामुळं म्हणते मी. जी चांगली लोकं आहेत त्यांना माझा कोणताही म्हणजे असं वाईट अर्थ नाही बोलायचा, परंतु परवाच्या एका लाईव्हमध्ये दादांनी वाईट नाही परंतु असं काहीतरीच डबल मिनिंग वर्ड्स यूज केले. तर मंडळी हे पण थोडंसं गार होऊन द्यायचं आणि मस्त उपीट रेडी झाला आहे, तुम्ही पाहू शकता. बघणारे खायला येऊ शकतात. <laughs> मला तर लिंबू घालून आवडत मस्त. गॅस बंद. चलो चलो, खाने को बैठो. नहीं बैठोगे? क्यों नहीं बैठोगे पिल्लू? असं फालतू का मम्मीला आता बंद का? मी किती प्रेमाने ये म्हणलं तर तू आता म्हणला ना. ठीक आहे, मम्मीला आता म्हणला ना तू. हिंदुस्तान हमारा हमारा. तर ताट धुवून घेतलेले आहेत. आता मुलांना देते उपीट. मस्त लिंबू चिरू. या गरमागरम उपीट खायला. सोनू, घेऊन जा. वेदू, इकडे रे. ऐक ना, ते कॅरीबॅग मधलं हे दे रे, लिंबू दे जरा. वांगे आहेत बघ, त्या कॅरीबॅग मध्ये लिंबू आहे. इथे समोरच, समोर समोर खाली. मी काढलाय फ्रीज मधलं येल्लो कॅरीबॅग. तर हे माझं. लिंबू आणला का?
तुला पिळू नको राहू दे, नको तर नको, नको म्हणलं आधी आणि मग आता म्हणतं पिळ पिळ. तुमचे चोचले कसे असतात पहा. ठीक है, चलो खाएंगे हम गरमा गरम उपीट. तर ज्याच्या खिशात पैसा असतो ना तो जाऊन कुठेही खाऊ शकतो, परंतु ज्या गृहिणीच्या घरात खिशात पैसा नसतो परंतु माल असतं, तर ती घरात बसून असं उपीट करू शकते आणि खाऊ शकते. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.